रात्री उशिरा टाटाचे चेअरमॅन एन चंद्रशेखरन आणि एअर इंडियाचे सीईओ आणि एमडी कॅम्पबेल विल्सन यांनी अहमदाबादमध्ये बैठक घेतली. कॅम्पबेल हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत एअर इंडियाच्या ड्रीम लायनर विमानातील 241 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर दैव बलवत्तर म्हणून एक प्रवासी बचावलाय. अत्यंत वेदनादायी आणि दुर्दैवी घटनेनं अवघा देश शोकसागरात बुडालेला असून मृत 241 प्रवाशांच्या कुटुंबियांवर आणि नातेवाईकांवर शोककळा पसरली आहे. या अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारत आणि सामाजिक जाणीव ठेवून टाटा ग्रुपनं विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. तसंच जखमींचा वैद्यकीय खर्च देखील टाटा ग्रुपकडूनच करण्यात येणार असून आवश्यक ती सर्व काळजी आणि मदत जखमींना मिळेल असं टाटा ग्रुपनं जाहीर केलंय. तर विमान कोसळलेल्या बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाच्या बांधकामात देखील मदत करण्याचं आश्वासन टाटा ग्रुपचे प्रमुख एन चंद्रशेखरन यांच्याकडून देण्यात आलंय.